भाग दुसरा. मी गणपती बाप्पाचा सेवक बोलतोय. आज आपण भाग दुसरा पाहणार आहोत. माझ्या प्रिय भक्तांनो, बघा काही पटतंय का? माझ्या नावाने संपूर्ण राज्यात तसेच देशामध्ये जे उत्सव होतात ते सर्व परकीय वस्तूंच्या माध्यमातून होत आहे आणि सर्व भारतातील धन परदेशी जात आहे. मग तू कसा म्हणतोस भारत माता की जय? अरे भक्ता, जर संपूर्ण धन बाहेर जात असेल तर तुला अधिकार आहे का भारत मातेचा जय जयकार करायचा? अरे भक्ता, तू भारतीय आहेस की भारत निवासी याचा तरी तुला अर्थ समजला आहे का? अरे हो, सनातन धर्मातील तथाकथित वर्तमान धर्मगुरू यांना कोण फंड पुरवत आहे हे तरी माहीत आहे? आणि हे धर्मगुरू लाखो लोकांना धर्माची खरी अवस्था सांगत नाहीत. त्यांनी पैशाचा बाजार मांडला आहे. अरे भक्ता, तुला माहीत नसेल, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे पक्ष व संघटना धर्म आणि पर्यावरण संपवण्याचे काम परदेशी फंडातून करत आहेत आणि माझ्या विसर्जनाची चर्चा करून पर्यावरण दूषित होत आहे म्हणून मला कृत्रिम पाण्यात विसर्जन करत आहेत. परंतु संपूर्ण भारतातील व महाराष्ट्रातील नद्या व नाले हे सर्व केमिकल युक्त झाले आहेत आणि ते 365 दिवस सेकंदा सेकंदाला केमिकल या नद्या नाल्यामध्ये सोडत आहेत. परंतु त्याविषयी भक्ता, तू व तुझ्या राजकीय पक्ष आणि संघटना काहीच बोलत नाहीस. याचे कारण माहीत आहे का तुला? याचे कारण आहे, माझ्या उत्सवाच्या वेळी तुला वर्गणीचा लॉलीपॉप दिला जातो, तो परकीय फंडातून असतो. परंतु हा परकीय फंड पडद्यामागून असतो, म्हणून तू बोलत नाही आहेस. असे किती विषय सांगू? बस आजच्या पुरते एवढेच, बाकी पुढील भागात बघू. भक्ता म्हणून म्हणतोय, जागा.
जागा हो, जागा हो, जागा हो, भारतभूमीचा धागा हो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया पुढच्या भागात.